स्वागत आहे पानातील मोतीमध्ये. आजचा विचार आहे समाज सुधारक आणि स्त्री शिक्षणाचे महान पुरस्कर्ते महर्षी धोंडो केशव कर्वे यांचा. त्यांचं प्रेरणादायी वचन, स्त्री शिक्षणाशिवाय समाजाचं उद्धार होऊ शकत नाही. महर्षी कर्वे यांनी आपल्या आयुष्यभर स्त्रियांच्या हक्कासाठी आणि त्यांच्या शिक्षणासाठी संघर्ष केला. त्या काळात स्त्रियांना शिक्षण देणं हे मोठं पाप मानलं जात होतं, पण त्यांनी समाजातील टीका आणि विरोध सहन करत शिक्षण संस्थांची स्थापना केली आणि लाखो स्त्रियांना नवी दिशा दिली. स्त्रीशक्ती घडवणं म्हणजे संपूर्ण समाज घडवणं, कारण ज्या घरातील महिला शिक्षित असतात ते घर, तो समाज आणि तो देश अधिक मजबूत बनतो. आज आपण प्रगतीच्या मार्गावर चाललो आहोत, तर त्यात महर्षी कर्वे यांच्या योगदानाचा मोठा वाटा आहे. म्हणूनच स्त्रियांचं शिक्षण ही केवळ एक गरज नाही, तर समाजाच्या प्रगतीची खरी गुरुकिल्ली आहे. पुन्हा भेटूया उद्या एका नव्या पानातील मोतीसोबत. तोपर्यंत आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून लाईक, शेअर करायला विसरू नका.